एक महत्त्वाची बातमी दिल्लीमधून समोर येते. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा कट रचणारा तहव्वुर राणा यानं कुटुंबाशी फोनवर संवाद साधण्याची परवानगी मागणारी एक याचिका दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात दाखल केली आहे. कोर्टानं या याचिकेवर राष्ट्रीय तपास यंत्रणेला अर्थात एनआयएला नोटीस जारी केलेली असून तिहार तुरुंग प्रशासनाकडून या संदर्भात अहवाल सुद्धा मागवलाय. याचिकेवर पुढील सुनावणी चार जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. यापूर्वी एनआयएच्या कोठडीत असताना राणानं कुटुंबाशी फोनवर बोलण्याची मागणी केलेली होती, परंतु एनआयए कोर्टानं ती फेटाळून लावली. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे, तहव्वुर राणानं नेमकी काय याचिकेतनं या मागणी केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात पुढील सुनावणी कधी होईल?
बिलकुल, तहव्वुर राणा याने मागणी केलेली आहे की त्याच्या कुटुंबियांशी, घरातील व्यक्तीशी फोनवरून संवाद साधण्याची विनंती केलेली आहे. परंतु यापूर्वी सुद्धा अशा प्रकारची विनंती केली गेली होती आणि एनआयए कोर्टाने ती मागणी फेटाळली होती. आता पटियाला हाऊस कोर्टामध्ये एनआयए तेच मुद्दे मांडणार आहे की नेमकं कशामुळं त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधण्याची आवश्यकता नाही, कारण हा दहशतवादामधला किंवा सव्वीस अकरा मधला हा मोठा आरोपी आहे, त्याचबरोबर इतर महत्वाचे गंभीर आरोप आहेत. अशा वेळी कुटुंबियांना जर संवाद साधण्याची जर त्याला परवानगी दिली तर ते चुकीचं ठरणार आहे आणि म्हणूनच एक याला कोणत्याही प्रकारे परवानगी देऊ नये किंवा कारण कुटुंबियांच्या समोर जर त्यांनी कोणती एक वेगळी मागणी केली किंवा इथे चौकशी करताना कशा पद्धतीने चौकशी केली जाते याची माहिती जर दिली गेली तर ते सुरक्षेच्या कारणास्तव धोकादायक असणार आहे आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबियांशी संवाद आता साधता येऊ नये अशा प्रकारची भूमिका एनआयएची असणार आहे. त्यामुळे आता बघावं लागेल की पटियाला हाऊस कोर्टामध्ये काय होईल. चार जून रोजी या संदर्भामध्ये सुनावणी होणार आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.